जय जय रघुवीर समर्थ. दासबोध दशक आठवा आणि समास पहिला ज्ञानदशक. जेव्हा एखाद्या माणसाला परमात्माची आवड निर्माण होते आणि परमात्म्याला जाणून घ्यायची इच्छा निर्माण होते आणि त्या दिशेने तो पाऊल उचलतो, तेव्हा बरेच अडथळे रस्त्यात येतात आणि दासबोधाच्या माध्यमातून समर्थांनी सगळ्याच प्रश्नांचं निरसन केलं आहे, जे एका साधकाकरता अतिशय उपयुक्त आहे. समर्थ म्हणतात की नवविधा भक्तीमध्ये सार, पण त्यात आत्मनिवेदन थोर, तयेचा करावा विचार स्वानुभवे सवे. आणि याने सायुज्य मुक्ती घडते. आणि पुढे म्हणतात, आत्मनिवेदनाचे लक्षण आधी पहावे मी कोण, मग परमात्मा निर्गुण तो ओळखावा. आणि मी कोणे बघण्याकरता हळुवारपणे ध्यानच आलं. ध्यानी पाहिले तुमच्या अवचेतन मनात ध्यानामध्ये प्रवेश होतो आणि आत्मवस्तू मी कोण हे जाणून घेण्याकरता तुमची वाटचाल सुरू होते. तर मग चला ध्यानाला बसूया. सर्वप्रथम सुखासनात येऊ आणि दोन्ही हाताने ज्ञानमुद्रा लावायची. पाठ एकदम सरळ, आपला मेरुदंड एकदम सरळ, खांद्यावरती काही तणाव असेल तर त्याला दूर करायचा. डोळे अगदी हळुवारपणे बंद करायचे आणि एक दीर्घ श्वास घ्यायला प्रारंभ करायचा. प्रत्येक येणाऱ्या श्वासाबरोबर मी कोण याचा मी शोध घेणार आहे आणि प्रत्येक जाणाऱ्या श्वासाबरोबर सर्वत्र तोच पसरला आहे हे लक्षात असू द्यायचं. आणि अशा प्रकारे ध्यानाला सुरुवात करायची. जय जय रघुवीर समर्थ.